कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण शांत बसून घ्या तर संवादाला सुरुवात होऊ शकते. स्टेजवरील पायऱ्यांवर उभा राहिलेले माझे कार्यकर्ते बंधू आहेत, पायऱ्यांवर उभा राहिलेले, त्यांना मी विनंती करते कृपया आपण बाजूला व्हावे. आपल्याला जर संवाद साधायचा असेल तर शांतता राखा तर संवाद होऊ शकतो. सर्व कार्यकर्त्यांना
सर्वांना शांत राहा.
नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण शांतता राखा. आपल्या सर्वांशी आदरणीय पवार साहेब सुसंवाद करणार आहेत, आपण त्यांना कृपया वेळ द्यावी ही नम्रतेची कळकळीची विनंती आहे. सर्वच कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण बसून घ्या. आपल्या सर्व शंकांचं निरसन या ठिकाणी आदरणीय पवार साहेब करणार आहेत. सुसंवाद साधा आपण, कृपया आपण शांत बसावे. सर्व कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती, कृपया आपण शांत, आपण जमावाला शांतता बसवण्याचा प्रयत्न करा.
बसून घ्या.
सर्वांनी बसून घ्यावे ही नम्रतेची विनंती. आणि मी जरूर ऐकण्याचा प्रयत्न करेन, कृपया आपण शांतता राखावी.
अधिकारी सगळ्यांनी तुमच्या स्टाफ रूम मागे घ्या. स्टाफ रूम मागे घ्या तुमच्या.
त्याचप्रमाणे पोलीस.
प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून येणाऱ्या काळात निर्णय घेतला जाईल.
पण नेमकं तुमची म्हणजे भूमिका आताच तुम्ही स्पष्ट नाही केलेली की तुमचं काम नेमकं एवढं सगळं असताना तुम्हाला का डावललं गेलंय?
मी ह्याच्या अगोदर तेच मला समजत नाही, तेच मला विचारायचं होतं त्या ठिकाणी, मला विचारायचं होतं साहेबांना की साहेब मला का डावललं जातं, मी तर एवढं मोठं साम्राज्य उभं केलं आहे. त्यावेळची अशी परिस्थिती होती, तात्या गेल्यानंतरची अशी परिस्थिती होती की एकही ग्रामपंचायत, सिंगल ग्रामपंचायत मानमधली येण्याची परिस्थिती नसताना 70% ग्रामपंचायती, 70 ते 75% सोसायटी, मार्केट कमिटी, औद्योगिक असेल किंवा तुमचं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल आणि संघ, असं अगदी बहुमताने आपण तिथं आणलं. साहजिकच मला व माझ्या कार्यकर्त्याला 100% वाटणार की एखादा नवीनच तिथं कार्यकर्ता, नवीनच नेता तिथं तयार करत असेल आणि ह्याच संघर्षातनं जयकुमारच्या विरोधात संघर्ष करत असताना
कोण नवीन कार्यकर्ता कोण उभा केला जातो?
कोणी बी असू द्या, ते नाही, मला नाव सांगायचं नाही.
कोणी बी असो त्याच्याबद्दल नाव सांगायची काही गरज नाही आणि तुम्हाला पण माहिती आहे, ते तुम्हाला पण माहिती आहे, ठीक आहे.
राष्ट्रवादीने आमदाराला थांबवायसाठी उपयोग करून घेतलाय.
नाही मी आहे की मी बोलतो ना. राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या, हे बाळा पूर्ण आहे, राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या नेत्यांना जे जमलं नाही ते राष्ट्रवादीतल्या लोकांनी शेखर गोरेला राष्ट्रवादीत घेऊन जयकुमारला थांबवायचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. आणि मला असं वाटायला लागलं, माझ्या कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की येणाऱ्या काळात मला पण थांबवायचा प्रयत्न करतील का काय, म्हणून येणाऱ्या काळात म्हणजे 1 ते 2 दिवसातच मी बसून कार्यकर्त्याबरोबर चर्चा करून येणाऱ्या काळात निर्णय घेऊ.
ठीक आहे भाऊ.
चॉकलेट प्रेमींसाठी खुश खबर, राजपुरोहित स्वीट्स आपल्यासाठी घेऊन आले आहेत पौष्टिक आणि चवदार प्युअर चॉकलेटपासून बनवलेली प्युअर चॉकलेट बर्फी. एकदा आमच्या चॉकलेट बर्फीचा आस्वाद घ्या. आमचा पत्ता राजपुरोहित स्वीट्स, राजपथ सातारा, राजपुरोहित स्वीट्स, पोवई नाका सातारा आणि राजपुरोहित स्वीट्स, विसावा नाका सातारा. याशिवाय आमची अन्यत्र कुठेही शाखा नाही. नकली शाखांपासून सावधान.